युवकांच्या समस्यांची जाण असलेले कार्यसम्राट व लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी पनवेल सीकेडी महाविद्यालयाअंतर्गत प्लेसमेंट सेल आणि इंटरनल क्वालिटी अशुरन्स यांच्या संयुक्त विद्यमानाने येथील चांगू काना ठाकूर महाविद्यालयात महारोजगार मेळावा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळाव्याला प्रमुख मान्यवर म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, माजी नगराध्यक्ष ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे व्हाईस चेअरमन वाय टी देशमुख, लोकनेते दिबा पाटील यांचे चिरंजीव अतुल पाटील, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या मेळाव्यात विविध क्षेत्रातील नामांकित व प्रतिष्ठित अशा जवळपास एक्क्याऐंशी कंपन्या सहभागी झालेल्या होत्या. रोजगाराच्या शोधात असलेल्या युवकांना या माध्यमातून प्रत्यक्ष नोकरीसाठी निवड होण्याची सुवर्णसंधी मिळाली. यावेळी पाच हजार सातशे एक्क्याऐंशी उमेदवारांनी या मेळाव्यात सहभाग घेऊन मेळावा यशस्वी केलाय. यावेळी काही पात्र उमेदवारांना ऑन the spot appointment लेटरही देण्यात आलंय.
याचं स्वरूप व्यापक झालेलं आहे, पण आम्ही इतक्यावरती थांबणार नाही आहोत. कायमस्वरूपी या परिसरामधल्या तरुणांच्यासाठी ही संधी सातत्यानं निर्माण झाली पाहिजे आणि म्हणून चांगुकाना ठाकूर महाविद्यालयाच्या माध्यमातून असलेला प्लेसमेंट सेल आहे आणि आम्ही सारी मंडळी आहोत, सातत्यानं आपल्यासाठी या संधी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता एक्क्याऐंशी कंपनी या परिसरातल्या आल्या. या एक्क्याऐंशी कंपनींना कोणाला इंजिनियर हवंय, कोणाला एमबीए हवाय, कोणाला लॉचे या ठिकाणी प्रॅक्टिस करणारे किंवा ग्रॅज्युएट्स त्यांना हवे आहेत, कोणाला दहावी हवाय, बारावी हवाय, कोणाला अकाउंटिंग सेक्शन मधला हवाय, फायनान्शियल सेक्टर असेल, इन्शुरन्स सेक्टर असेल, पुढे मार्केटिंग सेक्टर आहे, प्रत्येक क्षेत्रात संधी आहे. आणि त्यामुळे ही संधी आपले तरुण कशा पद्धतीने साधणार आहेत हा विचार करण्याची आवश्यकता आहे. आज जग आपल्या जवळ येणार आहे आणि इथून तुम्ही जगात जाऊ शकणार आहे विमानतळाच्या माध्यमातून. तर इथल्या स्थानिक तरुणांना माझी या ठिकाणी एक विनंती असणार आहे की संधी आपल्याला आज मिळेल, आपल्याला त्यासाठी आम्ही सगळेजण शुभेच्छा देतोय. अगदी विपुल अशा पद्धतीची संधी आहे, पण एकदा ही संधी आपल्याला मिळाली, अलीकडच्या काळामध्ये कंपन्यांचा प्रॉब्लेम आहे ॲट्रिशन, म्हणजे एक चांगला जॉब मिळाला की तो जॉब सोडायचा आणि दुसरा दुसरा जॉब सोडायचा आणि त्या चांगल्या जॉबकडे जायचं. कंपन्या या ज्या वेळेला आपल्याला स्वीकारत असतात, आता प्रत्येक कंपनीची पॉलिसी वेगळी असू शकते, पण बऱ्याचशा कंपन्या आपल्याकडे ज्या तरुणाला आपण घेतलं त्याला पगार चांगला दिला पाहिजे, त्याला प्रशिक्षण चांगलं दिलं पाहिजे, सुविधा चांगल्या दिल्या पाहिजेत, याच्यावरती भर देत असतात. आता अशा कंपन्यांमध्ये त्या घडवणुकीवरती जो खर्च करतात, तुम्ही जर ती कंपनी वर्ष दोन वर्षातच सोडली तर मला असं वाटतं की त्या कंपनीने तुमच्यावरती जे इन्व्हेस्ट केलं ते वाया जाणार आहे. आणि मग हे त्या कंपन्यांना जर लक्षात आलं की अरे असं त्या एवी तेवी कोणी टिकणारच नाही, तर त्या आपल्याला कशा सुविधा द्यायच्या, आपल्याला कसं घडवायचं याचाही त्यांना विचार करावा लागेल आणि त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये सुद्धा फरक होईल.
आमदार माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना त्यांनी जो निर्णय घेतला की माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी जो निर्णय घेतला की कुठेही माझे बॅनर किंवा काही प्रचार किंवा डी टी पी वगैरे कुठेही शेअर करू नका, लावू नका, त्यांच्या पाठोपाठ जे प्रशांतजींनी केलं की खरोखर हे तरुणांना देण्यासारखं. आता आजकाल आपला वाढदिवस असला की स्वतःचे बॅनर स्वतःच लावून पण त्याची प्रशंसा मिळवणं याच्यात सगळे माहीर असतात, परंतु हे प्रशांतजींकडनं शिकण्यासारखं आहे. आणि त्यांनी त्यांच्या वाढदिवसाला काय कार्यक्रम ठेवावे तर आपल्या इथल्या तरुणांना रोजगाराची संधी ते नेहमीच करत आले, परंतु ह्या वर्षी एक वेगळी म्हणजे खरोखर येणारे एअरपोर्ट, आजूबाजूला असणारे औद्योगिक क्षेत्र हे सगळं बघता जवळजवळ आजच्या दिवसाला साडेचार हजार हे तरुण तरुणी जर इथे आले, तीन हजार तर नोंदणी झालेली आहे, परंतु जर साडेचार आले तर साडेचार हजार जणांना एका दिवसामध्ये नोकरी मिळणार आहे. हा सगळ्यात मोठा निर्णय आणि सगळ्यात मोठं काम हे मला वाटतं प्रशांतजींच्या माध्यमातून होणार आहे. खरोखर मी सीकेटी या संकुलाला मनापासून धन्यवाद देतो की आदरणीय प्रशांतजींच्या वाढदिवसानिमित्त असा कार्यक्रम ठेवून आपण तरुणांना आणि मग त्यांच्या कुटुंबाला सांभाळण्याची जी जबाबदारी असते तरुणांवर ती नक्कीच योग्यरित्या पार पाडण्यासाठी ते नेहमी सहकार्य करत आलेले आहेत. आणि आता आम्ही एकत्रितरित्या जेवढं काही तरुणांना करता येईल, तरुण तरुणींना, मग एअरपोर्टला आता त्यांनी माहिती दिली की कोणी इंजिनियर्स असतील, मग त्याच्यात सिव्हिल, मेकॅनिकल, I T सेक्टरमध्ये असतील, ग्राउंड स्टाफ देखील असेल, त्याची भरती देखील चालू झालेली आहे. परंतु तरुणांनी देखील थोडं धीर घेणं गरजेचं आहे, कारण एअरपोर्टला जो लागणार आहे ते त्यांच्या कायद्याच्या क-, कचाटीत बसणाराच तरुण लागणार आहे. त्याच्यामुळे आपण हरून जाऊ नका. तिथे नोकरी नाही तर इतरही संध्या प्रशांतजींनी आणि आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. तर इथल्या तरुणांना एक विनंती आहे की आपण आज जरूर इथे इंटरव्ह्यू दिली की तुम्ही पास होणार नापास होणार ह्याकडे लक्ष देऊ नका. पास झालात तुम्हाला शुभेच्छा आहेत, नापास झालात तर तुम्ही इथल्या आजूबाजूला इंडस्ट्रियल एरिया त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आहेत, जेणेकरून तुम्ही शंभर टक्के नोकरीसाठी तिथे जाऊ शकता. तर पुन्हा एकदा मी माझ्या, अ, कुटुंबाकडून म्हणजे स-, जे एम म्हात्रे कुटुंबाकडून आणि भारतीय जनता पक्ष आणि जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेकडून प्रशांतजींना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि एक निर्णय त्यांनी घेतला सपत्नीक की जो अवयवदानाचा, खरोखर गेल्या वर्षी देखील आम्ही ऐकलं, खरोखर त्यांनी कदाचित वहिनींचीच जास्त त्यांना हे असेल की तुम्ही हे अवयवदानाकडे जावं असले म्हणजे ते तसंच आहे. आणि खरोखर अतिशय चांगला निर्णय त्यांनी घेतला. त्या निर्णयाकडे, कारण या अवयवाची गरज आणि खास करून आम्ही कुठल्याही व्यसनाकडे नाही आहोत, त्याच्यामुळे अशा अवयवांची गरज तर जास्तच असते. त्याच्यामुळे हे अवयव नक्कीच आपण गेल्यानंतर, कारण आजकाल माणसाचा भरोसा नाही आहे, कधी कोण कुठे काय होईल याचा काहीच भरोसा नाही, त्याच्यामुळे आपले अवयव इतरांना किंवा जे गरजू आहेत, कोणाचा ॲक्सिडेंट होणं तो सुद्धा कदाचित कुठल्या व्यसनाधीन नसेल, परंतु त्यांना देखील हे अवयव उपयोगी पडू शकतात. तर मी देखील त्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी या निर्णयाकडे वळावं. धन्यवाद.